एकोणीसशे एकसष्ट साली दिनकर दह्यारी त्या ठिकाणी महाराष्ट्र केसरी झाले. एकोणीसशे बासष्ट ला भगवान मोरे या सांगली जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीची गदा मिळाली. त्रेसष्ट ला अधिवेशन रद्द. पहिला डबल महाराष्ट्र केसरी गणपत चव्हाण, खेडकर म्हणून ओळखलं जातं त्यांना. किलो वजन गट संघर्ष पवार पेठ लाल पट्टीमध्ये तयार व्हायचे, तर या पट्टीमध्ये तयार व्हायचे.
सांगली जिल्हा तालीम संघाचे उपाध्यक्ष आणि पहलवान महादेव बागणे,
दिलीप सन्माननीय दिलीप येसुगडे, आपण पण आज जायचं आहे, आपण आज चला. या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते कुस्तीला प्रारंभ.
आणि शिवाजी विद्यापीठाचे माजी डीन आणि सांगली जिल्हा तालीम संघाचे कुस्ती परिषदेचे तांत्रिक सदस्य.
मातेगावते त्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी छत्तीस जिल्ह्यातून पैलवानांची निवड होत असते. जिल्हा निवड चाचणीच्या माध्यमातून करायची, थांबायचं नाही, डाव प्रतिडाव पाहिजे. प्लेवला पॅशो दिलेला आहे. वेळेने नियमाने बांधलेली कुस्ती
एक कोण मला धरून होणार नाही, आपल्या विरोधात कारवाई करण्यात येईल.
आणि पहिली फेरी संपलेली आहे. लालचे दोन, निळ्याचे शून्य असे गुण आहेत. दोन कोच फक्त थांबायचं, दोघांचा एक एक. ओपन गट, ओपन गटातली कुस्ती निळ्या पट्टीचा अशी ओपन गटातली महाराष्ट्र केसरीची ही लढत आहे.
आणि गादीवर गावावर संपलेल्या कुस्तीमध्ये ने निळा कास्टूम धारण केलेला अक्षय कदम खानापूरचा पैलवान.
आहे सदस्य जिल्हा परिषद.
थोरात वस्ताद पाच ही कुस्ती परंपरा जपणारी जत तालुक्यातील
सर्व कुस्ती तालीम आहे.
पैलवान कसा घडवायचा, अनेक अडचणीवर मात.